नमस्कार मित्रांनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण ई पीक पाहणी कशी करायची हे पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याने पेरलेल्या पिकाची अचूक नोंद शासन दप्तरी व्हावी आणि शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा व्हावा या दृष्टीने ई पीक पाहणी ॲप सुरू करण्यात आले आहे. या ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्याने कोणत्या गटामध्ये कोणते पीक घेतले आहे याची नोंद अचूक होणार आहे. शिवाय त्या पिकाचे ठिकाणही त्या ॲपमध्ये नोंदले जाणार आहे. चला तर मग ई पीक पाहणी ॲपच्या माध्यमातून आपल्या पिकाची नोंद कशी करायची हे जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला गुगल प्ले स्टोअरवरून जाऊन ई पीक पाहणी हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर बघा मित्रांनो, ई पीक पाहणी हे ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमच्यासमोर मोबाईलमध्ये अशा प्रकारे स्क्रीन दिसेल. तर ही नोंदणी करण्यासाठी तुमच्याकडे काही डॉक्युमेंट असणंसुद्धा गरजेचे आहे, जे की सात बारा आणि अट याची प्रत तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. समजा स्वतः मालक याची नोंद करू शकतो, हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. सामायिक मालकीच्या जमिनीसाठी ज्याचे नाव सातबारामध्ये सामायिक खातेदार म्हणून नोंदले आहे त्यांनी स्वतंत्रपणे नोंदणी केली तरी चालते. आता बघा, हे पण महत्त्वाचं जे सांगतो ते आता ही नोंदणी करताना तुम्हाला शेतामध्ये प्रत्यक्ष जावं लागणार आहे आणि ते नोंदणी करताना तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा काही सेटिंग करणं आवश्यक आहे. तर तुमच्या मोबाईलमध्ये जे लोकेशन सेटिंग आहे त्याच्यावरती आयकॉनवर दोनदा क्लिक करून लोकेशन प्रकार जो आहे तो फोन ओनली असा करायचा आहे. त्यावेळी इमर्जन्सी लोकेशन सर्व्हिस हे सुद्धा ऑफ ठेवायचे, म्हणजे बंद ठेवायचे. आणि अक्षांश रेखांश हे एकदम अचूक आणि करेक्ट मिळवण्यासाठी तुमचा मोबाईल थोडा वेळ फ्लाईट मोडवरती टाकायचा आहे. फ्लाईट मोडवरती मोबाईल टाकल्यानंतर अक्षांश आणि रेखांश एकदम करेक्ट येतील आणि पुन्हा अपलोड करण्यासाठी तुम्ही परत इंटरनेट चालू करू शकता. यानंतर खाली तुम्हाला महसूल विभाग दाखवलेला आहे, तर याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व महसूल विभागाचे नावं येतील. त्याच्यामध्ये आता आमचा महसूल विभाग हा पुणे आहे म्हणून आम्ही पुणे क्लिक करायचं आहे. महसूल विभाग निवडल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे स्क्रीन दिसेल. याच्यामध्ये ई पीक पाहणी डी सी एस, तर त्याच्यामध्ये दोन पद्धती आहेत. लॉग इन पद्धत तुम्हाला निवडायची, शेतकरी म्हणून लॉग इन करता येते किंवा इतर प्रकारे लॉग इन करता येते. तर आपण शेतकरी म्हणून लॉग इन याच्यावरती क्लिक करायचे. यानंतर तुम्हाला खाली मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे आणि पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर बघा, यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारचे पेज दिसेल. आता वरती तुम्हाला खातेदाराचे नाव दिलेलं आहे, तर याच्यामधून तुम्ही जर पहिली नोंदणी केली असेल तर इथं निवडा, याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचे पूर्ण नाव येईल किंवा तुम्ही अजून जर कोणाचे केले असेल त्यांच्या सर्वांचे नावं तिथे येतील. आता समजा तुम्ही याच्यावरती क्लिक केलं तर तुम्हाला तुमचं नाव येईल. तुमचं नाव इथं ओपन केलं की त्याच्यामध्ये खाली चार आकडी संकेतांक दिलेला आहे, तो चार आकडी संकेतांक टाकायचा आहे. जर तुम्ही चार अंकी संकेतांक विसरला असाल तर तिथं खाली लाल अक्षरात लिहिलेले आहे संकेतांक विसरलात, याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती तो चार आकडी संकेतांक जाईल आणि तो आलेला चार आकडी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आणि या ठिकाणी टाकल्यानंतर तुम्हाला जो पुढच्या दिशेने बाण दाखवला हिरवा त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. तर मित्रांनो, यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे स्क्रीन ओपन होईल. त्याच्यावरती उजव्या साईडला लिहिलेलं आहे बघा, नवीन खातेदार निवडा. जर तुम्ही निवडलेला खातेदार तुम्हाला बदलायचा असेल तर या ठिकाणी क्लिक करा, नाहीतर कंटिन्यू चालू राहू द्या. याच्यामध्ये पहिला ऑप्शन आहे कायम पड चालू पड नोंदवा, दुसरा आहे पीक माहिती नोंदवा, तिसरा आहे बांधावरची झाडे नोंदवा, चौथा आहे अपलोड, पाचवा आहे पीक माहिती मिळवा आणि सहावा आहे गावाचे खातेदारांची पीक पाहणी. ही तुम्हाला जर पाहायची असेल तर याच्यावरती क्लिक करा. आता याच्यामध्ये तुम्हाला दुसऱ्या पर्यायावर क्लिक करायचं आहे, तो म्हणजे पीक माहिती नोंदवा.
तर बघा मित्रांनो, तुमच्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. वरती लिहिलेले पीक माहिती, खाली लिहिलेले खातेदाराचे नाव, म्हणजे जो तुम्ही खातेदार सिलेक्ट केलेला आहे त्याचं नाव तिथे येईल, तारीख येईल आणि खाली एका पट्टीमध्ये पीक पेरणीची माहिती भरा आणि त्याच्यानंतर खाली हा फॉर्म फिलिंग करायचा आहे आणि त्याच्याच बाजूला आलेल्या पिकाची माहिती पहा. तुम्ही हा अर्ज भरल्यानंतर तुमच्या पिकाची माहिती पाहू शकता. आता खाली पहिला ऑप्शन आहे खाते क्रमांक, आता याच्यावरती क्लिक करायचे. याच्यावर क्लिक करून तुम्हाला तिथं खाते नंबर सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर खाली गट क्रमांक आहे, तो गट क्रमांकही तुमचा तिथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हंगाम विचारला जाईल, तर त्याच्यावरती क्लिक करा. हंगामावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असे दोन ऑप्शन ओपन होतील, संपूर्ण वर्ष आणि खरीप. तर आपल्याला खरीप या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता पहा, खाली एक टीप दिलेली आहे की कायम पट जमीन जर असेल तर प्रथम कायम पट जमिनीची तुम्हाला नोंदणी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पीक पेरणीची माहिती भरायची आहे. आता बघा, पिकाचा वर्ग याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे स्क्रीन दिसेल. तर त्याच्यामध्ये पहिला आहे निर्बळ पीक म्हणजे एक पीक पद्धती, मिश्र पीक म्हणजे बहुपीक, बहुपीक म्हणजे दोन पिकं असतील तर समजा तुम्ही उडीद आहे, उडदामध्ये तुरी केलेल्या आहेत तर अशाची सुद्धा मिश्र पिकाची नोंद करता येते. तिसरा आहे पॉलीहाऊस पीक आणि चौथा आहे सेंडनेट पीक. तर आता आपण याच्यामध्ये निर्बळ पीक म्हणजे एक पीक पद्धतीची नोंद करून घेऊया. तर तुम्ही निर्बळ पीक याच्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर निर्बळ पिकाचा प्रकार याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन दिसतील, एक पीक आणि दुसरा फळबाग. जर तुमची फळबाग असेल तर फळबागला क्लिक करायचं आहे आणि पीक असेल तर पिकाला क्लिक करायचं आहे. तर आपण पीक याच्यावरती क्लिक करूया.
यानंतर खाली बघा तुम्हाला तिथं क्षेत्र भरायचं आहे. तुमचं जे काही उडदाचं समजा तुमच्या नावात तिथं चार एकर जमीन असेल तर तुम्हाला उडदाचं क्षेत्र दोन एकर केलेलं आहे तर तुम्हाला मॅन्युअली दोन एकर टाकता येतं. जर संपूर्ण क्षेत्र केलेलं असेल तर पूर्ण क्षेत्र भरा याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या म्हणजे जेवढं त्या गटामध्ये तुमच्या नावावर क्षेत्र आहे तर त्या क्षेत्राचे पूर्ण क्षेत्र म्हणजे ते क्षेत्र पूर्ण तिथं मेन्शन ॲटोमॅटिक होणार आहे. त्यानंतर खाली आहे जलसिंचनाचे साधन, याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं असं दिसेल की अजलसिंचित म्हणजे तुमची जमीन कोरडवाहू आहे का, का तुम्ही खाजगी कालवा आहे का, सरकारी कालवा आहे का, बोर आहे का, कुपनलिका आहे का, विहीर आहे का, तलाव आहे का, बंधारा आहे का, जलाशय उपसा सिंचन आहे. तर आपण जिरायती क्षेत्र दाखवलेलं आहे उडदाचं पीक असल्यामुळं, तर त्याच्यामुळे आपण जे वरचा पहिला ऑप्शन आहे अजलसिंचित याच्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर खाली तुम्हाला सिंचन पद्धती हा ऑप्शन दिसेल, तर याच्यावरती काहीही करू नका, कारण तुम्ही कोरडवाहू अजलसिंचित केलेलं आहे. जर जलसिंचित केलं असतं तर तिथं सिंचनाची पद्धत कुठली हा ऑप्शन आला असता, पण आपण अजलसिंचित केलेलं त्याच्यामुळं तो काय भरायचा नाही. त्याच्या खाली येईल लागवडीचा दिनांक. आता याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिनांक टाकायचा ऑप्शन येईल, तर याच्यामध्ये तारीख निवडा, शक्यतो तारीख सात जूनच्या आणि वीस जूनच्या मधले टाका, म्हणजे याच वेळेत पेरणी होतात, तर यामधले कोणतीही तारीख टाका. तर आता आपण तारीख इथं निवडलेली आहे. तारीख निवडल्यानंतर खाली पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
तर बघा मित्रांनो, यानंतर तुमच्यासमोर असे पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये बघा पिकाचे छायाचित्र, आता हे आवश्यकच आहे. दोन छायाचित्र तुम्हाला पिकाचे काढायचे आहेत. तर पहिलं छायाचित्र एक, याला तुम्हाला पहिल्यांदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे ओपन होईल. बघा या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा सूचना येईल की मध्यापासूनचे अंतर बत्तीस पॉईंट चौदा मीटर, म्हणजे आपण पीक पाहणीसाठी निवडलेल्या गट क्रमांकाच्या मध्यापासून दूर आहात, कृपया गट क्रमांकाच्या जवळ जाऊन फोटो कराय काढायचा आहे. नंतर तुमच्यासमोर कॅमेरा ओपन होईल. कॅमेरा ओपन झाल्यानंतर तुमच्या पिकाचा फोटो काढायचा आहे आणि ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. हा झाला पहिला फोटो. आता बघा मित्रांनो, पहिला फोटो काढल्यानंतर तुमच्यासमोर तो फोटो सेव्ह केल्यानंतर अशा प्रकारचं तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल. त्यानंतर तुम्हाला छायाचित्र दोन याच्यावरती क्लिक करायचं आहे. छायाचित्र दोन एक क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती अशा प्रकारे दिसेल. आता इथे पण परत कॅमेरा चालू होईल. कॅमेरा चालू झाल्यानंतर तुमच्या पिकाचा फोटो काढायचा आहे आणि फोटो काढल्यानंतर इथं तुम्हाला ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर बघा मित्रांनो, आता दोन्ही छायाचित्र आपण काढलेले आहेत. दोन्ही छायाचित्र काढल्यानंतर खाली जे हिरवी टिक मार्क आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
तर आता बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही जी माहिती भरलेली आहे ती माहिती एकदा बरोबर आहे का, म्हणजे तुमच्या माहितीची पुष्टी करा. आता बघा, पीक पाहणीचा दिनांक, खाते क्रमांक, भूमापन किंवा गट क्रमांक, जमिनीचा लागवडीचे क्षेत्र, पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र, पोट खराब, हंगाम, पिकाचा वर्ग, पेरणीचा दिनांक, जलसिंचनाचे साधन, जलसिंचनाचा प्रकार, पिकाचा प्रकार, पिकाचे क्षेत्र, पिकाची किंवा झाडांची नावे. आता ही सगळी माहिती बरोबर आहे का ते एकदा चेक करा. त्याच्याखाली दोन्ही बाजूला तुम्ही काढलेले दोन्ही फोटो येतील अक्षांश रेखांशसहित, आणि त्याच्याखाली एक तुम्हाला टिक मार्क करायचं की वरील प्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक आहे. अचूक जर असेल, योग्य असेल भरलेली माहिती, तर त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचे आणि त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर बघा, शेवटी तुमच्या मोबाईलवरती एक सूचना म्हणून येईल की आपले रजिस्ट्रेशन एक्स वाय झेड या मोबाईल क्रमांकावर ट्रान्सफर करण्यात आले आहे, म्हणजे तुमची माहिती पूर्ण सेव्ह झालेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि मराठी दरबार या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.